नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही तुमच्यासाठी एकदम खूप छान अशी वेणी आणलेली आहे. म्हणजे काय तर आज आपली सेलिब्रेशनची वेणी आहे ही. कसलं सेलिब्रेशन तर आज म्हणजे आज नाही पण आपल्या चॅनलवर हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले, त्याचं सेलिब्रेशनसाठी आम्ही तुमच्यासाठी एक खूप छान वेणी आणलेली आहे. ही वेणी तुम्ही लग्न कार्यामध्ये घालू शकता आणि एकदम भारी वाटते वेणी, तुम्ही बघालच. पप्पांची तर थोडी वेणी पण बनवून झाली. आता बघा आपण काय केलेलं आहे, आपण चार कळ्यांची वेणी करतोय. तुम्ही जर आपले व्ह्युअर्स असाल अगोदरचे तर आपण भरपूर अशा वेगळ्या वेगवेगळ्या वेळा तुमच्यासाठी आम्ही आणत असतो. आणि ही वेणी खूप स्पेशल आहे. बघा आपण काय केलेलं आहे, तुम्हाला अगोदर मी स्टार्टिंगला जी तुम्हाला जी प्लास्टिकची फुल दाखवली होती ती आहे ती. सो आपण काय केलेलं आहे, दोन ह्या साईडला घातलेले आहेत आणि दोन त्या दोन त्या साईडला घातलेले आहेत. म्हणजे आपण असे झिगझॅग वेणी थोडी करणार आहोत, म्हणजे चार कळ्यांची वेणी आपण करणार आहोत, तगरीच्या चार कळ्यांची वेणी, पण त्यामध्ये आपण प्लास्टिकचे दोन दोन फुलं वापरू. आणि ही वेणी एवढी छान होते ना, भरपूर छान होते. तुम्ही धागा वगैरे कसा बांधायचा हे आपल्या भरपूर वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही जर त्या व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज तुम्ही त्या व्हिडिओ बघू शकता आणि मग तुम्हाला थोडीशी जर क्लॅरिटी भेटेल म्हणजे कसं काय करायचं ते. आणि वेणी करताना कुठलीही म्हणजे गडबड करू नका, घाई करू नका. का माहिती आहे का, कारण आपल्या ज्या कळ्या आहेत त्यांचं जे देठ असतो आणि जो फुलांचा आहे तो थोडासा म्हणजे कमी कमी असतो, थोडासा वर खाली असतो. सो पकडताना नीट पकडा आणि नीट ठेवा, जमेल तुम्हाला. खूप छान वेणी होते आणि खरोखर सांगते लग्न सराईसाठी एकदम परफेक्ट वेणी आहे ही. आणि आता बघा जर आम्ही काय करणार आहोत की पप्पांनी काय केलं की म्हणजे नुसती फुलं फुलं एक नको, म्हणजे अगोदर आपण दोन लाईनी आता कळ्यांच्या टाकणं टाकतो आणि परत नंतर मग फुलं टाकायची, मग ते सगळे फुलं फुलं वाटतील ना, म्हणून असं करतोय आम्ही. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही तशी पण वेणी करू शकता. आणि प्लास्टिकच्या फुलांबद्दल म्हणाल तर तुम्हाला कुठेही फुलं मिळतील ही. ऑनलाईन तुम्ही बघितली तर थोडीशी महाग पडतील, त्यापेक्षा म्हणजे आपण जवळपास जर बघितली तर तुम्हाला थोडं स्वस्त पडतील. आणि भरपूर फुलं येतात, बघ बघू शकता तुम्ही, भरपूर फुलं आहेत. बघा आता दुसरा कलर घेतलेला आहे आपण, ब्ल्यू कलर घेतलेला आहे आणि आम्ही कलरफुल करतोय वेणी. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही एकच कलरमध्ये कुठल्याही करू शकता. रेड पण कलर खूप छान वाटला असता, पण आम्हाला कलरफुल हवी होती, सो आम्ही कलरफुल करतोय वेणी. आणि दरवेळेस मी तुम्हाला सांगत नाही, पण म्हणजे कसं आज आपली खूप स्पेशल वेणी आहे तर म्हणून तुम्हाला मी पूर्ण माहिती देते की ही वेणी तुम्ही दोन ते तीन दिवस, जास्तीत जास्त तीन दिवस तुम्ही आरामात वेणी वापरू शकता तुम्ही ही वेणी. आणि ही वेणी फक्त काय करायची, फ्रीजमध्ये ठेवायची नाही, म्हणजे ती काळपट पडते. म्हणून काय करायचं, कागद आपला पेपर्स असतात ते ते घ्यायचे, त्यामध्ये फक्त ही वेणी ठेवायची आणि त्याच्यावरून थोडासा पाण्याचा शिंपडा मारायचा, म्हणजे पाण्यावर थोडीशी भिजवायची, बस एवढंच. आणि कुठे साईडला ठेवून द्यायची. मग तुमची ही वेणी खूप आरामात तीन ते चार दिवस आरामात राहते आणि खूप छान राहते. असं नाही की कुठे काळी पडली वेणी, असं नाही होत. फक्त फ्रीजमध्ये ठेवू नका, तुमची वेणी एकदम खूप छान राहते. आणि चार कळ्यांची वेणी आपण ही करतोय.
तीन कळ्यांची वेणी पण आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही ती बघू शकतात. वेगवेगळ्या प्रकारमध्ये आहे. म्हणजे जर तुम्हाला चार कळ्या डायरेक्टली नाही जमू शकत, जर तुम्ही फर्स्ट टाईम ट्राय करत असाल तर सो तुम्ही तीन कळ्यांची करू शकता आणि दोन कळ्यांची पण आहे, मोठ्या कळ्यांची आहे, ती तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला सेम प्रोसेस पुढे करायची आहे, आम्ही फक्त कलर्स चेंज करत जाणार आहोत.
Your smile keeps playing, you're miles away, yeah. I would go overseas just like that. Don't overthink it, why can't you stay here? Give me the call and I'll just be there like that. I don't understand it, but you keep me together when everything around me keeps me under pressure, yeah. It's so overwhelming, but I will wait forever so you can come and get it. I don't understand it, I don't understand. Why try so much to get back? That's something you thought I had to drive me crazy, but I still want you here. So just give me the call and I'll just be there like that. I don't understand it, but you keep me together when everything around me keeps me under pressure, yeah. It's so overwhelming, but I will wait forever so you can come and get it. I don't understand it, I don't understand. I don't understand. Your smile keeps playing, you're miles away, yeah. I would go overseas just like that. Don't overthink it, why can't you stay here? Give me the call and I'll just be there like that. I don't understand it, but you keep me together when everything around me keeps me under pressure, yeah.
It's so overwhelming, but I will wait forever so you can come and get it. I don't understand it. I don't understand. Why try so much to get back? That's something you thought I
आपली वेणी आता पूर्ण व्हायला चाललेली आहे. लास्ट पार्ट राहिलेला आहे, तो पण आम्ही कंप्लीट करून घेतो. आता इथे आपण ग्रीन कलर घालणार आहोत आणि ही वेणी तुम्हाला खूप छान म्हणजे बनवता येईल. आणि ही चार कळ्यांची वेणी आहे. तुम्ही अगोदर तीन कळ्यांची आपली वेणी ट्राय करा, मग ही तुम्हाला नक्की येईल. आणि जर तुम्हाला आपली ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या या व्हिडिओला लाईक करा. आणि पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद, तुम्ही आपल्या चॅनलला भरपूर प्रेम दिलं आणि हजार सबस्क्रायबर आपले कंप्लीट झाले आहे, त्यासाठी खूप खूप thank you. असेच आपल्या चॅनलला प्रेम द्या आणि भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Your smile keeps playing, you're miles away, yeah. I would go overseas just like that. Don't overthink it, why can't you stay here?